नाशिक ग्रामीण पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी कारवाईत आणखी एक मोठी यशस्वी कामगिरी बजावली आहे. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावाच्या शिवारात असलेल्या एका किराणा दुकानातून अवैधरित्या गांजाची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथकासह छापा टाकला. या कारवाईत निलेश बापू पवार, वय तीस, इंदिरानगर, सौंदाणे याला ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्याकडील आठ किलो नऊशे वीस ग्राम वजनाचा गांजा, रोख दहा हजार रुपये, मोबाईल फोन आणि पन्नास चिलीम असा एकूण दोन लाख सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक सातशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस भादवी कलम आठ क, वीस ब, वीस त तीन अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी तसेच अंमली पदार्थ विरोधी श्वान शेरा आणि पथकानं केली आहे.